89.239 या दशांश अपूर्णांकातील 9 या अंकाच्या स्थानिक किमतीमधला फरक किती? कोणाचा फरक काढायचा रे? तो मा लक्ष कुठे? हा, लक्ष दे इकडं. 89.239 कोणाच्या 9च्या स्थानिक किमतीमधला फरक. डाव्या साईडच्या 9ची स्थानिक किंमत जास्त आहे आणि उजव्या साईडच्या 9ची स्थानिक किंमत कमी आहे. मग या 9ची स्थानिक किंमत किती? 9चे. लक्षात घ्यायचंय, कारण दशांश अपूर्णांकाच्या डाव्या साईडच्या संख्या पूर्णांक संख्या असतात, उजव्या साईडच्या दशांश अपूर्णांक संख्या असतात. मग चला उजव्या साईडच्या 9ची स्थानिक किंमत सांगा. 0 पॉईंट किती अंक दिसतात तुम्हाला? 2 0 आणि हे 9 लिहायचे. घर या ठिकाणी भरून घ्या, घेतले भरून. यांचा फरक म्हणजेच काय? वजाबाकी. 10 मधून 9 गेला किती राहिला? 1. हात चौपद्या 10 मधून 1 गेला 9, हात चौपद्या 10 मधून 1 गेला 9, पॉईंटचे पॉईंट, हात चौपद्या 0 आणि 1 1, 9 मधून 1 गेला किती राहिले? 8. म्हणजे उत्तर किती आलं सांगा? 8.991. असा या ठिकाणी फरक आला.